नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी तालुक्यातील दाभाड ग्रामपंचायतच्या हुकुमशाही विरोधात धरणे आंदोलन. भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत दाभाडमधील ग्रामपंचायत मासिक सभेमध्ये बसण्यास नागरिकांना कायद्याने दिलेला अधिकार हुकुमशाही पद्धतीने नाकारल्याचा आरोप होत आहे. यामुळे संतप्त नागरिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ फेडरेशन यांनी या विरोधात आंदोलनाची घोषणा केली. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत दाभाड यांनी मासिक सभेत नागरिकांना कायद्याने बसण्याचा दिलेला अधिकार हुकुमशाही पद्धतीने नाकारल्यामुळे याविरोधात दोन वर्षापासून शासन दरबारी वारंवार लेखी तक्रार करून सुद्धा दोषींवर कोणतीही कारवाई न करता उलटपक्षी प्रशासक दोषींना अभय देण्याचे काम करत असल्याने हे हुकुमशाही मोडीत काढत कायद्याचे राज्य असावे यासाठी फेडरेशनच्या वतीने शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी धरणे आंदोलन ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री शंकर वडवले साहेब व भिवंडी तालुका अध्यक्ष शांताराम पाटील साहेब यांच्या वतीने करण्यात आले. ग्रामपंचायत प्रशासनाच्या निर्णयावर रोष व्यक्त करत महासंघाच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालय ठाणे येथे धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि नागरिकांच्या मूलभूत हक्कांच्या संरक्षणाची मागणी केली. या आंदोलनादरम्यान माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ फेडरेशनचे अध्यक्ष श्री सुभाषजी बसवेकर साहेब यांनी कार्यकर्ते व पदाधिकारी यांना मोलाचे मार्गदर्शन केले. ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनासाठी उपस्थित होते. या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव येण्याची शक्यता असून याप्रकरणी जिल्हा प्रशासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शिवाजी राऊत, भिवंडी मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
माहिती अधिकार फेडरेशनच्या वतीने सुरू असलेलं आजचं हे धरणे आंदोलन, या धरणे आंदोलनाचा संदर्भ म्हणजेच भिवंडी ग्रामपंचायतीतील आमचे भिवंडी तालुका अध्यक्ष अध्यक्ष शांताराम पाटील यांना ग्रामपंचायतने मासिक सभेमध्ये बसण्यासाठी परवानगी नाकारली आहे. आज मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो की हे माझ्या हातात जे पत्रक आहे ते पत्रक शासनाने काढलेलं पत्रक आहे आणि या पत्रकाच्या अनुसरून प्रत्येक नागरिकाला मासिक सभेमध्ये बसण्याचा अधिकार आहे. परंतु हे सर्व शासनाचे प्रशासनाने किंवा शासनाने महाराष्ट्र शासनाने दिलेले कायदे मोडून आणि आपल्या मनमानी पद्धतीने त्यांना हा मासिक सभेची परवानगी नाकारली. त्यानंतर आम्ही जवळजवळ दोन हजार बावीस पासून जिल्हा परिषद असेल किंवा गट गटविकास अधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रारी, आंदोलन, मोर्चे केले, परंतु त्यांनी कुठलीही प्रकारची दखल घेतली नाही. त्यानंतर आजचं हे आंदोलन ज्यावेळी पत्रव्यवहार झाला आणि आंदोलन आमचं आज तेरा तारखेला होतं, त्यांनी अकरा तारखेला एक पत्र दिलंय की अकरा बारा दोन हजार चोवीस ला की आम्ही तुम्हाला मासिक सभेमध्ये बसण्याची परवानगी देतो. मुद्दा महत्वाचा आहे की त्यांनी स्वतः सांगितलंय की आम्ही चुकलो, आम्ही तुम्हाला परवानगी नाकारली, हे चुकलो, आम्ही चोरी केलेली होती, चोरी केले पण त्याचा ऐवज आम्ही तुमच्याकडं पुन्हा सुपूर्द करतो. तर माझं एक म्हणणं आहे की त्यांनीच त्यांची चोरी मान्य केलेली आहे आणि ती चोरी एखाद्या चोराने त्याचा ऐवज जर परत केला तर तो निर्दोष होऊ शकत नाही. आणि ह्याच मुद्द्यावर त्यांनीच त्यांचं सिद्ध केलंय आणि ह्याच मुद्द्यावर आमचा एक मुख्य कार्यकारी अधिकारी आणि यांना विनंती आहे की आपण यांना त्वरित निलंबित करावं आणि जर तुम्हाला वाटत असेल की तो निर्दोष आहे तर आम्ही तुम्हाला ओपनपणे सांगतो की आमच्या या माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाने आंदोलन करून प्रशासनाला वेठीस पकडलं म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल करा. एकतर त्याच्यावर तरी गुन्हा दाखल करा, नाहीतर आमच्यावर तरी गुन्हा दाखल करा, जो चुकीचा असेल त्याच्यावर करा, पण हे कागदी घोडे नाचवायचे बंद करा. आणि या संदर्भात सीओंनी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी संबंधित गट विकास अधिकाऱ्यांना पाच पत्र दिली, एकाही पत्राला गट विकास अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं नाही. माझं गट मुख्य कार्यकारी अधिकारी यांना एक विचारणा आहे की खरोखर तुम्ही तुमच्या ज्या पदाला मान देणारे गट विकास अधिकारी आहेत का आणि तुम्ही त्या पद्धतीने काम करता का, आणि नसतील तर मग तुम आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? जर गट विकास अधिकाऱ्याला जर तुम्ही गट विकास अधिकारी जर तुमच्या पत्राला धुडकावतो तर ते सर्वसामान्य लोकांचे काय काम करणार? आणि यापुढे जर न्याय मिळाला नाही तर आम्ही उलट्या पद्धतीने सुद्धा चालायला तयार आहेत. मग त्यावेळी जे काय होईल ते होऊन जाईल, एवढा निर्वाणीचा इशारा देतो. आणि